माझं नाव मामा डायव्हर विरवडे.
म्हणजे तुम्हीच गाडी मारली आणली आज?
आज गाडी सोमा डायव्हर तरडपकरांनी मारली.
तुम्ही का आणली नाही?
नाही, ती त्यांचं नियोजन होतं, त्यामुळे त्यांचा ड्रायव्हर.
कोणाबरोबर होता आज हा?
आज हा ह्यांचा सर्जा बर होता.
कोणाचा?
सर्जा नाव काय रे त्यांचं? मोन्या बळीराम आप्पा शेळके.
त्यांच्यावर कसं नियोजन केलेलं आज?
ते आजचं नियोजन आमचं 4 दिवसापूर्वी झालेलं. मग आधी पण नागठाणला 3 नंबर केला, त्यावेळेस त्यांच्या शंकरभर आपण पाहिलेलो फायनलला. मग ती त्याच्यावर आजचं ही नियोजन झालं, तर ते म्हणले आमचा सर्जा आहे चांगला, दुई खांदी पब्लिक आहे, तर आम्ही म्हणलं चालतंय त्याच्यावर पळू. मग आज आम्ही पळालो, कडनं गट काढला 6 नंबर तासावर 5व्या गटात.
आज गट काढणं किती महत्वाचं होतं तुमच्यासाठी?
आज गट काढणं खूप महत्वाचं आहे आणि राहणं बी आज महत्वाचं आहे, कारण बैल मागल्या मैदानात सलग 3 मैदानात बैल राहिला, तिन्ही मैदानात 3-3 नंबर केले आणि परत त्याच्यानंतर जरा नियोजन इकडे तिकडे व्हाय, 6 मैदान आमची गंडली. त्याच्यावर आज बैल गट काढलाय बैलानं. आम्ही गट काढला की मग 100% राहण्याच्या हिशोबात असतो.
म्हणजे गट काढले की फिक्सच असतं, फाईन गुलाल फिक्सच असतो.
गुलाल फिक्सच.
आज तर जर बघितला, आज तावात पण होता तो, सकाळपासून तावात होता, त्यामुळे दिसूनच येत होतं की आज तो काय सुट्टी देणार नाही.
हो. गावात आहे. हो.
आज कसे गाडी सुट्टीला कशी पळाली आज?
गाडी सुट्टीला पण चांगली, आधी मागच पळत होती, निकालात पुढल्या 50 फुटात गाडीनं गाड्या कव्हर केल्या सगळ्या.
कोणत्या गटात पळाली आज?
आज 5व्या गटात पळाली, 6 नंबर तासा.
हे जर फाटी बघितली, फाटी कशा प्रकारे वाटत होती आज तुम्हाला मैदानावर आली तेव्हा त्यावेळेस?
मैदानात आलो त्यावेळेस जरा नदी कडेलाही मैदान असल्यामुळे जरा वाईट भीती आहे, रिस्क आहे आणि त्यात फाट्यावर खरट पण लय आहे इथं, त्यामुळे जरा व्हायचं अवघडच वाटलेलं आम्हाला, पण परत पाहिल्यावर काय नाही.
रिस्क आहे. त्याने काय फरक जाणवतो त्यामुळे?
खरटही असल्यामुळे कसं होतं, एखादा बैल कमी पळतो का तर उंदीर नक्की वगैरे उडले तर जरा टोचले की बैल कमी येतो पळायचा, त्यामुळे जरा गाडी इकडे तिकडे टाकाटाकीत होते.
आजचं नियोजन कसं वाटलं? कारण की बॅरिकेड वगैरे सगळं कडन लावलेलं, त्यामुळे रिस्क थोडी कमी होती आज.
आज रिस्क थोडी कमी आहे, कारण सुट्टीपासनं 7-8 नंबर तासावरनं बॅरिकेड आहे इथं, त्यामुळे एवढं काय नाही. पुढे जरा अडचण आहे ती बी आता हा सीमेला क्लिअर होते.
आज असा तावात आहे तो, त्यामुळे आज तर आता सेमीफायनलची तुमची कशी तयारी असणार आहे, कोणत्या सेमीफायनल मध्ये पळताना दिसेल आपल्याला?
आता सीमी बघू किती वेळात निघत्या, मग त्याच्यावर मग जर मधनं आलो तर 100% राहणार.
पब्लिकने आला तर कसा पळायला?
पब्लिक ना आला तरी चालते, तसं काय नाही, फक्त जरा पब्लिकचं टेन्शन असते आणि पुढल्या निकालात पब्लिक भरपूर असते, त्यामुळे नॉर्मल बैल आत येतो, त्यामुळे स्पीडची गाडी असल्यामुळे बैलाला एकदम तरवा येत नाही.
त्यामुळे जरा प्रॉब्लेम कडन.
चालेल, आता तुम्हाला सेमीफायनल जे होणार आहे त्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.